गिरी रसाळ संप्रदाय आराध्य दैवत समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा. 1971 साली समर्थ गुरुदेव दादांनी आमची दिंडी चालू केली आणि या दिंडीचा आनंद घेण्यासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर, शिरूर, कराड भागातून अनेक भाविक येतात आणि आलेले हे भाविक नित्य नियमाप्रमाणे रोज सकाळी 4 ते 6 काकडा आरती करतात आणि नंतर 8 नंतर आमची दिंडी जिथे असेल मुक्कामाला तिथून प्रस्थान करते. असा मजल दर मजल करत आमची दिंडी आज 8व्या मुक्कामावर म्हणजे निढळ या गावी पोचली. आता निढळ गावाचं थोडंसं कौतुक करावं असं वाटतंय की ज्यांनी रथ अर्पण केला असे हे असणारे निढळ गाव आणि या निढळ गावात आजची दिंडी असणारे आपले ज्योतिबा मंगल कार्यालय या ठिकाणी हजर आहे आणि असंख्य प्रमाणात निढळगावचे ग्रामस्थ या ठिकाणी हजर आहेत आणि असाच मजल दर मजल करत आनंद लुटत सर्व असणारी वाहनं वगैरे. आणि दुसरी सूचना अशी आहे की आमच्या दिंडीत येणारी लोक यांना फक्त 100 रुपये पासाप्रमाणे आम्ही दिंडी का चालवत आहे आणि जेवढी वाहनं आहेत ते प्रत्येक वाहनवाले आपले आपले डिझेल टाकतात आणि ते दुसऱ्यांना टाकून देत नाहीत असे असणारे. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर धन्य वंश ज्याचा वारकरी पंढरीचा असे असणारे समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ, समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, धोंडोपंत महाराज यांनी ही परंपरा चालू केली. त्या संतोतीप्रमाणे आज मजल दर मजल करत आमची दिंडी निढळ या गावी 8व्या मुक्कामाला हजर झाली.
आता हे मुक्कामाचं चालू ना?
हो, मुक्काम.